सिन्नर शहरात अतिशय प्रसिद्ध असलेल्या व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या अकरावीच्या विद्यार्थ्यांनी शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी महाविद्यालयीन जीवनात प्रवेश केला. अकरावीचे जवळपास एकशे वीस विद्यार्थी सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स या शाखेतील विद्यार्थी यांचे व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या संचालकांच्या वतीने स्वागत करून त्यांना कॉलेजमध्ये प्रवेश देण्यात आला. यावेळी बारावीच्या विद्यार्थिनींनी फुलांचा वर्षाव करत अकरावीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींचे स्वागत केले. यानंतर कॉलेजच्या सभागृहामध्ये एक छोटीशी सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे अध्यक्षपद संस्थेचे विश्वस्त नामदेवराव काकड यांनी भूषवले. बारावीच्या विद्यार्थ्यांनी अकरावीच्या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर नव्याने महाविद्यालयीन जीवनामध्ये प्रवेश करणाऱ्या अकरावीच्या विद्यार्थ्यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले सर यांनी सर्व नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यावेळी संस्थेचे संचालक जयंत बाबू आव्हाड यांनी आपल्या मनोगतातून तुम्ही सिन्नर तालुक्यातल्या अतिशय नामांकित महाविद्यालयात आले आहात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे अभिनंदन करत गौरव उद्गार विद्यार्थ्यांबद्दल काढले. त्याचबरोबर जयंत बाबू यांनी सर्व विद्यार्थ्यांना सांगितले की तुम्ही आता प्रामुख्याने तुमच्या शिक्षणाकडे लक्ष द्या, त्याचबरोबर तुमचे शारीरिक आरोग्य देखील कशा पद्धतीने चांगले राहील याची काळजी घ्या. विद्यार्थ्यांनी शिक्षकांशी संयमाने वागावं व एकमेकांशी सलोख्याचे वातावरण ठेवावे अशी ही अपेक्षा विद्यार्थ्यांकडून आमची आहे, असे जयंत बाबू आव्हाड यांनी आपल्या मनोगतातून बोलून दाखवले. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
सिन्नर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थित असलेल्या व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या या कॉलेजमध्ये आज अकरावीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्सच्या जवळपास एकशे वीस विद्यार्थ्यांनी या कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेला आहे. या स्वागत समारंभाच्या वेळेला या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी वाटचालीस आम्ही संचालकांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जे जे उद्देश आखलेले आहेत त्याच्या अनुषंगाने त्यांनी चाल करावी आणि आपल्या उद्देशामध्ये त्यांनी सफल व्हावं अशी अपेक्षा आम्ही सर्वांनी व्यक्त केली. त्यांना सर्वांना आम्ही पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर आज अकरावीच्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ करण्यात आला. त्यामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे विश्वस्त माननीय श्री नामदेवरावजी काकड साहेब, संस्थेचे संचालक माननीय श्री समाधानजी गायकवाड साहेब, संस्थे संचालक माननीय श्री जयंतराव बाबाजी आव्हाड साहेब यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं अति अतिशय विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे बारावीच्या विद्यार्थ्यांनी अकरावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ केला. तरच अकरावीच्या विद्यार्थ्यांना सर्वांना मी महाविद्यालयातर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.